नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जी रक्कम असते ती आपल्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होईल व याचं काय तारीख आलेली आहे की नाही. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनानंतर खर्चाचं माहे मे ते जुलै 2025 करिताचे अनुदानाचे वाटप आजच्या आपण या व्हिडिओच्या मार्फत समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय क्रमांक विषय 2025चा एक शासन निर्णय आलेला आहे व आता आपण बघणार आहोत की त्या शासन निर्णयात काय लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक तसंच याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 143,72,72,000 फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेत रुपये <clears throat> 2700 कोटी 54 लाख हजार अर्थसहाय्य तरतुदीचे मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनाचे रुपये व भूमिहीन शेतमजुरांकरिता अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनाचे रुपये इतका निधी वर्त संदर्भ 3 येथील शासन निर्णयास्तव सर्व विभागीय आयुक्तांना यांना वितरित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता हा जो शासन निर्णय आलेला आहे व किती तारखेला आलेला आहे व तसंच मित्रांनो, आता वित्त विभागाने मंजुरी अर्थसंकल्पीय तरतूद 1 वेतन 6 दूरध्वनी 20 पाणी 11 प्रवास खर्च 13 कार्यालयीन खर्च इत्यादीबद्दल संपूर्ण माहिती या शासन निर्णयात दिलेली आहे व सर्व विभागीय आयुक्त यांना कळविण्यात येतं की त्यांना यासोबत जोडलेले विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांना अधिपतखालील जिल्ह्यात त्यांना आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांना त्याच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. मित्रांनो, लवकरच ही रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होईल व ही रक्कम किती जमा होणार आहे, ही 1500 रुपये जमा होणार आहे की 2000 रुपये किंवा 3000 रुपये. जर तुम्हाला 2 महिन्याची रक्कम आलेली नसेल तर ही तुमच्या खात्यात 3000 रुपये जमा होतील व जर तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला रक्कम येत आहे तर 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही रक्कम तुमच्या खात्यात जमा झाली की नाही हे कमेंटच्या मार्फत तुम्ही कळवू शकता, जेणेकरून इतरांनासुद्धा त्याचा लाभ होऊ शकतो व आमचं चॅनल India news update याला सबस्क्राईब करून ठेवा.